महाराष्ट्रातल्या लेण्या हे आपलं वैशिष्ट्य. अजिंठा आणि वेरूळ लेण्यांबद्दल आपल्या सगळ्यांना माहीत असेलच. महाराष्ट्रातील या लेण्या केवळ भारतात नाही तर संपूर्ण जगामध्ये त्यांच्या शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहेत. अजिंठा आणि वेरूळ लेण्या पाहण्यासाठी खूप दूरवरून पर्यटक येथे येत असतात. येथील स्थापत्यकलेचा मनसोक्त आनंद घेतात. एलोरा गुहांना स्थानिक लोक वेरूळ लेणी म्हणून देखील ओळखतात. संभाजीनगर शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेली ही वेरूळची लेणी जगप्रसिद्ध आहे. तसेच अजिंठा लेणी ही संभाजीनगर शहरापासून सुमारे शंभर ते एकशे दहा किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसराच्या शेजारी आहे. अजिंठा लेणी समूहामध्ये एकूण एकोणतीस लेणी आहेत. ह्या लेण्या नदीपात्रापासून पंधरा ते तीस मीटर उंचीवर विस्तीर्ण अशा डोंगर रांगांमध्ये कोरलेल्या आहेत. बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी प्रदीर्घ ऐतिहासिक कालखंडाची पार्श्वभूमी लाभलेली अजिंठा लेणी आज आंतरराष्ट्रीय पर्यटनाची एक ठळक ओळख बनलेली आहे. आज आपण याच अजिंठा आणि वेरूळ लेण्यांचा इतिहास जाणून घेणार आहोत. सहाव्या शतकापासून चालुक्य आणि राष्ट्रकूट राजांनी बाराव्या शतकाच्या अखेरपर्यंत दख्खनवर राज्य केलं. पूर्वी सर्व धर्म सहिष्णू होते आणि त्यांच्या उदारमतवादी आश्रयाखाली दगडाच्या कोरीव कामाचे तंत्र वापरून मंदिर बांधण्याची पद्धत उच्च पातळीवरती सुरू झाली. दख्खनमध्ये राष्ट्रकूट आणि इतर शक्ती हळूहळू उदयास येऊ लागले आणि त्यांनी येथील बौद्ध धर्माचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न केला. पण येथील कलाकारांनी याला न जुमानता आपली कला चालूच ठेवली. पश्चिम घाटामध्ये उत्खनन करण्यासाठी आणि कोरीव कामांसाठी चांगल्या जागा असल्यामुळं दगडात कोरीव काम करणारे कारागीर पश्चिम भारतामध्ये पोहोचले. अशी कोणतीही गुहा नाही जी त्यांनी त्यांच्या कामासाठी वापरली नाही. असे आर्किटेक्चर मोठ्या प्रमाणात शिल्पकलेला प्रोत्साहन देणारे होते. हे दगड मजबूत असल्यानं त्यांच्यावर केलेले कोरीव काम खूप वेळ टिकण्यासारखं आहे. तसेच त्यांना लवकर दुरुस्त करण्याची देखील गरज भासत नाही. या प्रकारची अनेक मंदिरे आज चांगल्या स्थितीमध्ये आहेत. अजिंठा लेणी गुहा या अठराशे एकोणतीस मध्ये शोधल्या गेल्या. चंद्रकोरी सारख्या या लेणी होत्या. सुमारे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन सातव्या शतकापर्यंतच्या बौद्ध धर्माविषयीची माहिती देणारी ती शिल्प आहेत. एकोणतीस उत्खननांपैकी चार चैत्य हॉल आहेत आणि हे चैत्य हॉल सर्व डिझाईनमध्ये वेगवेगळे आहेत आणि बाकीचे उरलेले सर्व विहार आहेत. उत्खननामध्ये असं दिसून आलं की प्रत्येक शिल्पाचा कालखंड हा वेगवेगळा आहे. हिनायान आणि महायान हे चरण देखील सुस्पष्ट आहेत. तसेच यामध्ये बुद्धांच्या प्रतिमेची वेगवेगळी वैशिष्ट्य दाखवण्यात आलेली आहेत. ह्या लेण्या कला, आर्किटेक्चर, शिल्पकला आणि चित्रकला या सगळ्यांना एकत्रित करतात. वेरूळच्या लेण्यांमध्ये अलीकडच्या काळात आणखी बावीस गुफांचा शोध लागला असून त्यावर शैव संप्रदायाचा प्रभाव आहे. या गुफांमधील कैलास लेणं म्हणजे स्थापत्य आणि शिल्पकलेचा मेळ असून प्राचीन शिल्पकलेचा तो कळसच होय. आधी कळस मंग पाया ही रचना या ठिकाणी प्रत्यक्षात अवतरली आहे. अजिंठाच्या नऊ, दहा, बारा, तेरा व पंधरा ह्या लेण्या हिनयान कालखंडामध्ये कोरली गेली आहेत. या त्या काळामध्ये दगडात कोरीव काम करणाऱ्या कारागिरांनी खूप सुबक अशा शिल्पकला तयार केल्या होत्या. महाराष्ट्रामधील या लेण्या अजूनही तशाच्या तशा आहेत.
दररोज हजारो पर्यटक या ठिकाणी ही कला पाहायला येतात. यातील काही शिल्प तर आपल्याला आश्चर्यात टाकणार आहेत. अजिंठा आणि वेरूळच्या या लेण्या त्या काळात एवढ्या सुबक बनवल्या गेलेल्या आहेत ज्यांची कोणत्याही शिल्पकलेशी तुलना करणं शक्य नाही. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, किस्से, माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.